आलो ना मी ते गुलाब फ्लेवरचा चा ज्यूस पिऊन मला बिल पाण्याची तीस लागेल आपण एक काम करू पाणी प्यायापेक्षा सरबत येऊन घेऊ गुलाब फ्लेवर मम्मी आहे मम्मी काय रे माझं आलं गुलाब फ्लेवरचं ते इकडे आहे ती बाकी सरबत हा सरबत सरबत म आता दियावर। दियावर वे वे का सरबत प्यायची वेळ का बाई थांब पाहते मी का सरबताची बाटली कुठे गेली मला माहिती नाही मला सरबत पाहिजे नाही तुम्ही काय बी करून अरे चक्रम बाटलीच नाही तर तुला सरबत कुठून करायचा मला काय माहिती नाही मला पाहिजे ते हा आपण पप्पाला विचारू काओ काय ग आव ते गुलाब फ्लेवर नाही का मी दुपारी आणलं ते किराण दुकानातून आणलं ते हा तिथं फ्रीज मध्ये होत ना तो ठेवलं मी ठेवलं होतं पण ते आता नाहीये तिथं ही ना पप्पा पप्पा ही ना कुठं बी ठेव आणि काही बी बघा इकडे तिकडे चेक करा माझा ती कुत्र्याचा आवाज येते का तिकडे जा या रूम मध्ये भेटत आहे माझ ऐका जवळ जाऊ नका बर का बाटलीच्या मार्ग लागू नका गाटागट पेऊन राहिले ते बाय मला बाहेर बाप्पा आपण ती बाटली ना दुसरी आम्ही एखाद्या दुकान मधून पण येड्या करून आलो ना होऊन जायला आपला मग ऐका तुम्ही

Ай, сәй, көрді